श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे की जर आपण श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून आपल्याला हिंदू धर्मातील माहिती व सणवार व्रत वैकल्याची माहिती मिळेल. त्यासाठी आपण आज बघणार आहोत, नुकतंच शारदीय नवरात्राला प्रारंभ झालेला आहे पितृपंधरवड्यानंतर व आपण नवरात्रीचा व्हिडिओ तर बघितला असेल, त्यामध्ये आपण घटस्थापनेची माहिती बघितलेली आहे. त्याचबरोबर देवीला नवरात्रामध्ये कुठली सेवा करावी महिषासुर मर्दिनीची, ते सुद्धा आपण व्हिडिओ बघितला असेल. आणि त्यानंतर आपण एक देवीचे जे नैवेद्य आहे त्या नैवेद्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या स्वामी दत्त यूट्यूब चॅनलवर, तो सुद्धा आपण बघून घ्याल की देवीला 9 दिवसामध्ये प्रसन्न करण्यासाठी कुठले नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहेत. त्याचबरोबर आपण आज बघणार आहोत की महाअष्टमी दिनांक 11 ऑक्टोबर, शुक्रवार दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी महाअष्टमी तथा नवमी तिथी आहे व या दिवशी कुलदेवीची घरामध्ये नवरात्र स्थापन केल्यानंतर आपण या दिवशी देवीचं हवनात्मक सेवा करत असतो, हवन करत असतो व या हवनामध्ये आपण कुठले स्तोत्र मंत्र म्हटले पाहिजे व देवीचं हवन घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने कसे करावे, या हवन केल्यानंतर त्याचा फायदा काय होतो व हवन करत असताना कुठले स्तोत्र मंत्र म्हणावे व काय साहित्य याच्यामध्ये आपण वापरावं, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत व मंत्र कुठले म्हणायचे ते सुद्धा आपण बघणार आहोत. आपण यामध्ये कुठले स्तोत्र मंत्र घेणार आहोत ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आपल्या गुरूंची आपण यासाठी एक हवन पात्र घेतलेलं बघून घ्या. आपण नवरात्रासमोर आपल्या देवीच्या अधिष्ठानासमोर आपण हवन पात्र घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जो दिवा आहे आपला देवघरातील, त्यामधील गाईच्या शुद्ध शेणाच्या गौऱ्या घेतलेल्या आहेत व त्यामध्ये आपण काही लाकडे घेतलेले आहेत व त्यामध्ये हवन प्रज्वलित केलेलं आहे व त्यामध्ये आपण एक प्रकारचे एक साकल्य घेतलेलं आहे. त्यामध्ये हवन करण्यासाठी गहू, तांदूळ व त्यामध्ये तूप टाकलेलं आहे, थोडीशी साखर. हे जे कोणी व्यक्ती आपल्यासोबत <clears throat> हवन करायला बसणार आहे त्यासाठी आपण हे घेतलेलं आहे व त्याचबरोबर आपण तिळाचं शुद्ध तेल घेतलेलं आहे लक्ष्मीप्राप्तीसाठी, किंवा आपण तूपही वापरलं तरी हरकत नाही. तर आपण बघणार आहोत यामध्ये कुठले स्तोत्र मंत्र आपल्याला <coughs> घ्यायचे आहेत. तर आपण बघणार आहोत, सर्वप्रथम आपण हवन चालू केल्यानंतर स्वामी स्तवन आपल्याला एक वेळ म्हणायचं आहे व महाराजांच्या षडाक्षरी श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण हवन करत असताना कुठले स्तोत्र मंत्र म्हणायचे ते बघूयात. तर त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक एक वेळाच आहुती देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला मंत्र समजले पाहिजेत व एवढं मोठा व्हिडिओ आपल्याला बनवणं शक्य होणार नाही. त्यासाठी एक एक वेळाच सर्व मंत्राचं उच्चारण आपण करणार आहोत. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आता आपण हे पूर्ण स्वामी स्तवन एकदा म्हणावं, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये म्हणून दाखवलं व त्याचबरोबर एक माळ स्वामी महाराजांच्या मंत्राचं हवन करावं. श्री स्वामी समर्थ स्वाहा. मी एकच वेळा मंत्र तुम्हाला म्हणून दाखवलेला आहे व त्याचबरोबर आपल्याला आता बाकीचे मंत्र घ्यायचे आहेत. ओम आपल्याला गायत्री मंत्र 24 वेळा घ्यायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात स्वाहा. आपल्याला हा मंत्र 24 वेळा किंवा एक माळ घ्यायचा आहे, 108 वेळा. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी गायत्री जो मंत्र आहे लक्ष्मी प्राप्तीचा तो घ्यायचा आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात स्वाहा.
हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे. हा सुद्धा तुम्हाला 24 वेळा, 16 वेळा किंवा एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ओम सरस्वते च विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात स्वाहा असा हा जो मंत्र आहे हा सरस्वतीचा मंत्र आहे. त्यानंतर आपल्याला <clears throat> जे बाकीचे मंत्र आहेत ते मंत्र आपण बघूया. देवीचे सरस्वतीचे 5 मंत्र आहेत. नमस्ते देवी शारदे सरस्वती मणिप्रदे वसतो मजुवाग्रे सर्व विद्याप्रदा भव स्वाहा. त्या ओम ऐं ह्रीं क्लीं <clears throat> Chamunda विच्चे स्वाहा हा मंत्र आपल्याला 108 वेळा किंवा 11 माळेचं हवन करायचा आहे, कारण हा मंत्र देवीचा भगवतीचा सिद्ध स्वयंसिद्ध मंत्र आहे. देवाधिकांनी सुद्धा याचं पठण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर सर्वांना विनंती आहे, ज्यांनी कोणी अजूनपर्यंत आपल्या स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण भगवतीची एवढी मोठी उच्च कोटीची सेवा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा अल्पशा प्रयत्न आहे, जेणेकरून ही व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की आताच जाऊन बेल आयकॉन दाबा व सबस्क्राईब जरूर करा. तर आता आपण दुसरा जो मंत्र आहे तो मंत्र आहे देवीचा मधुमती मंत्र आहे. ओम ह्रीं मधुमती स्थावर जंगमाकर्षिणी टट स्वाहा या मंत्रसुद्धा 24 वेळा किंवा 108 वेळा म्हणावा. त्यानंतर भुवनेश्वरीचा मंत्र ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वरे नमः स्वाहा हे मंत्र आपण याच्यासाठी म्हटले की दुर्गाष्टमी सर्वात मोठी असते व वर्षभरातील, व या दुर्गाष्टमीच्या दिवशी 64 योगिनीचं पूजन केलं जातं, तर म्हणून आपण हे मंत्र घेतलेले आहेत. ज्यांचा कोणाचा विवाह होत नसेल त्यांनी दुर्गा देवीचा जो मंत्र आहे विवाहाचा, ओम धूम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा या मंत्राने सुद्धा 108 वेळा हवन करायचं आहे. गौरीचा जो मंत्र आहे ओम गौरी शंकरार्धांगी तथा त्व शंकरप्रिया तथा मा कुरु कल्याणी कांता कांता सुदुर्लभाम स्वाहा हा गौरीचा मंत्र आहे, म्हणजे प्रत्यक्ष शंकरप्रियेचा, म्हणजे शंकराच्या पत्नीचा पार्वतीचा मंत्र आहे, म्हणून आपण हा मंत्र म्हणायचा. व ज्या कोणत्या स्त्रियांना वाटते आपलं सौभाग्य अखंड राहावं व घरामध्ये देवीने आपल्या अखंड कुंकवाचं रक्षण करावं, त्यासाठी सौभाग्यवर्धक मंत्र आहे ओम ह्रीं कपालिनी कुलकुंडलिनी मे सिद्धी देही भाग्य देही देही स्वाहा हा सुद्धा मंत्र आपल्याला यामध्ये म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला बाकीचे जे मंत्र आहेत, अन्नपूर्णा मंत्र असेल ओम ह्रीं क्लीं नमो भगवती अन्नपूर्णे मम अभिलिषम अन्न देही देही स्वाहा दर्शन सिद्ध भगवती स्वाहा हा मंत्र सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. या मंत्रामुळे 108 वेळा किंवा 24 वेळा याचं उच्चारण हवन केलं आपण दुर्गाष्टमीला तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तर हे जे मंत्र आहेत आणि देवीचे देवीचा कमलात्मक मंत्र आहे, तर तो कमलात्मक मंत्र सुद्धा असा आहे ओम ह्रीं श्रीं ह्रीं कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा या मंत्राचं सुद्धा 24 वेळा 16 वेळा उच्चारण आपण करावं. त्याचबरोबर देवीचे जे 5 मंत्र आहेत ते 5 मंत्र आपण बघणार आहोत. देही मे सौभाग्य आरोग्यम देही मे परमसुखम रूपम देहीम जयम देहीम यशो जही दिशो जही या मंत्राचं आपल्याला 24 वेळा उच्चारण करायचं आहे. सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्य अखिलेश्वरी एवम एवं तया कार्य ममस्त व्याधी विनाशनम स्वाहा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते स्वाहा. सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्य अखिलेश्वरी एवं त्व कार्य ममस्तवैरी विनाशनम स्वाहा. पुत्रां देम धनम देम सर्व कामाचे देमे रूपम देम जयम देम यशोजही दिशोजही. आणि याचबरोबर आपल्याला कुठले अष्टक म्हणायचे ते आपण बघणार आहोत. तर प्रत्येक अष्टकामधलं आपण एक प्रकारचं एक म्हणजे जी स्तोत्रमंत्राची ओळ आहे ते आपल्याला म्हणून दाखवणार आहे, कारण एवढे स्तोत्रमंत्र आपण म्हणू शकत नाही. तर त्यामध्ये आपण श्री सूक्त म्हणायचं आहे. श्री गणेशाय नमः. हरि हि ओम हिरण्यवर्णामरणीं सुवर्ण रजतस्त्रजां चंद्राम हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो माव स्वाहा. तर हे जे श्रीसूक्त आहे, श्रीसूक्त फलश्रुतीपर्यंत तुम्हाला हवनात्मक म्हणायचं आहे. दोन ओळी झाल्या की हवन करायचं आणि फलश्रुती जी आहे ती हात जोडून आपल्याला म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला जे भवानी रेणुका मातेचं अष्टक आहे तर ते रेणुका मातेचं अष्टक असं आहे. लक्ष कोटी चंड किरण सुप्रचंड विलपती अंबचंद्र वदन बिंब दीप्ती माझी शोभती दीप्ती माझी लोपती सिंह शिखर अचलवासी मूलपीठ नायका धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका स्वाहा. तर हे रेणुका मातेचं अष्टक आहे. हे अष्टक सुद्धा आपल्याला म्हणायचं असेल तर पूर्णपणे म्हणायचं, दोन ओळी झाल्या की हवन करायचं. त्याचबरोबर सप्तशृंगी मातेचं जे अष्टक आहे ते असं आहे. आद्यपीठे महामाये चंडिके हरिवाहिनी चंडरूपे चंडशक्ती सप्तशृंग निवासिनी स्वाहा. तर हे सुद्धा आपल्याला सप्तशृंगी मातेचं अष्टक सुद्धा म्हणायचं आहे. दोन ओळी झाल्या की हवन करायचं आहे. व महालक्ष्मी अष्टक, नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदास्ते महालक्ष्मी नमस्तुते स्वाहा. <clears throat> हे सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. व त्यानंतर आपल्याला जे दुर्गा स्तोत्र दिलेलं आहे ते कुलदेवतेच्या सेवेमध्ये अत्यंत महत्त्वाचं असते व दुर्गा स्तोत्र म्हटल्याने सर्व शत्रूंचा नाश होतो, घरामध्ये शांतता नांदते, संतती संपत्ती लक्ष्मी प्राप्ती होते. तर दुर्गा स्तोत्र <clears throat> असं आहे. तर दुर्गा स्तोत्रामध्ये जेव्हा आपण देवीची प्रार्थना करतो तर त्यामुळे देवी प्रत्यक्ष युधिष्ठिराला जसा वर दिला तसा आपल्याला सुद्धा वर प्रदान करते. श्री गणेशाय नमः श्री दुर्गा नमः नगरगत प्रवेशले पंडुनंदन तो देखील दुर्गास्थान धर्मराज करी स्तवन जगदंबे ते देवा जय जय दुर्गे भुवनेश्वरी यशोदा गर्भसंहारी इंद्रारमण सहोदरी नारायणी चंडिके अंबिके स्वाहा. असं दोन ओळी म्हणून आपल्याला हवन करायचं आहे. त्याच नंतर आपल्याला जर आपल्याकडे इंटरनेटवर किंवा यूट्यूबवर आपल्याला त्रिपुरसुंदरी महात्रिपुरसुंदरी स्तोत्रसुद्धा भेटू शकते प्राकृतमध्ये. भगवती महात्रिपुरसुंदरी भेट द्यावया येई लवकरी स्वाहा. हाची गे वे ध्यास लागला भेट ते देवा देशी तू मला रातन दिवस मी तळमळतो बोलती कुणा लागले पिसे स्वाहा. तर त्रिपुरसुंदरी स्तोत्र सुद्धा आपण यामध्ये घेऊ शकता.
व दुर्गा स्तोत्र, श्रीसुक्त, रेणुका अष्टकम, भवानी अष्टकम, सप्तशृंगी मातेचं अष्टक, भवानी स्तोत्र, जगदंब स्तुती आणि दुर्गा स्तोत्र यामध्ये आपण घेतलेले आहे. त्याचबरोबर सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये जे पूर्ण तूप आहे उरलेलं किंवा जे साकल्य आहे, होमपोळा असेल तर तो पूर्ण आपल्याला यामध्ये टाकायचा व आपल्याला यामध्ये कापूर टाकायचा भीमसेनी शुद्ध व या हवनाचं हळद कुंकू लावून पूजन करायचं, अष्टगंध टाकायचं, त्याला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा. जर आपण पूर्णावरणाचा नैवेद्य केला असेल तर छोटासा नैवेद्याचा तुकडा या हवनामध्ये टाकायचा व अशा प्रकारे आपल्याला हवन साध्या आणि सोप्या पद्धतीने कुलदेवीचं करायचं. व हवन पात्र नसेल तर तुम्ही मातीच्या कुंडामध्ये सुद्धा हवन करू शकता किंवा तुमच्याकडे स्टीलची प्लेट असेल किंवा पातेलं असेल पितळेचं, तांब्याचं, तर त्यामध्ये सुद्धा आपण हवन करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्या देवारासमोर बसून हवन करायचं. या हवनामुळे घरामध्ये आर्थिक स्थैर्यता लाभते, लक्ष्मी टिकते, संरक्षण होते कुटुंबातील सर्व सदस्यांचं आणि घरात शांतता नांदते व संरक्षण होते व कुठल्याच प्रकारचं संकट कुलदेवी आपल्या घरावर येऊ देत नाही. कारण हे जे हवनपात्र असते हे हवनपात्र भगवतीचं मुख असते देवीचं आणि आपण देवीला जेव घालत असतो, अशा प्रकारे भोजन देत असतो व देवी त्याचा स्वीकार अष्टमीच्या दिवशी व नवमीच्या दिवशी करत असते, कारण 9 दिवस देवीला उपवास असतात. कुठल्याच प्रकारचं किंतु परंतु मनात न घेता, शंका न शंका कुशंका मनात न घेता निशंक हो निर्भय हो म्हणा या प्रकारचे उक्तीप्रमाणे महाराजांनी जसं आपल्याला उपदेश केलेला आहे त्याचप्रमाणे आपण असं साध्या आणि सोप्या पद्धतीने या मंत्राचं उच्चारण करून हवन करावं व कुठल्याच प्रकारच्या <clears throat> शंकेला म्हणजे शंका मनात येऊ देऊ नये व अशा प्रकारे आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने नसेल तूप तर तिळाचं तेल घ्यायचं आणि त्याचं हवन करायचं. कापूर नसेल तर आपण साधाही कापूर वापरला तरी चालते. अशा पद्धतीने आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने हवन करावं व आपल्या कुटुंबाचं संरक्षण करावं. झालेली सेवा हे भगवती चरणी आपण <clears throat> अर्पण करूया व दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने हवन करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.